Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad मध्ये सुरू असलेल्या पालकमंत्री पदाच्या वादात महेंद्र थोरवे हे त्यांची भूमिका मांडत अग्रस्थानी आहेत. सुनील तटकरेंचं राजकारण योग्य नाही असं म्हणत महेंद्र थोरवे हे वेळोवेळी तटकरेंविरोधात राजकीय आरोप करताना दिसतात. महेंद्र थोरवे यांच्यावर टीका करत अनिकेत तटकरे यांनी थोरवे गद्दारांचे बादशहा आहेत असा वार केला होता. महेंद्र थोरवे यांचा पी ए श्रीवर्धनमध्ये येऊन प्रामाणिक काम करणाऱ्या शिवसैनिकांना चिथावणी देत होता असे आरोपसुद्धा अनिकेत तटकरे यांनी केले होते. त्यावर आता महेंद्र थोरवे यांनी सुद्धा पलटवार केलेला आहे. मला पाडण्यासाठी तटकरेंनी राष्ट्रवादीचा उमेदवार उभा केला. आमचा पी ए राजकीय वादात जाऊन काय करेल? आम्ही गेलो असतो तर गोष्ट वेगळी होती. अनिकेत तटकरे यांचं स्वतःचं राजकीय अस्तित्व नाही असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी सहपालकमंत्रीपद स्वीकारणार नाही अशी ठाम भूमिका मांडलेली आहे.
खरं तर महेंद्र थोरवेंनी अशा प्रकारचं बोलणं हेच हास्यास्पद आहे. बैमानीचे बादशाह म्हणण्यापेक्षा ते गद्दारीचे बादशाह आहेत असं मी छातीठोकपणाने म्हणतो.
अनिकेत तटकरेला स्वतःचं अस्तित्व राहिलेलं नाही आहे. तो जर खरोखर सुनील तटकरेंचा मुलगा आहे तर मग त्याला त्या ठिकाणी आमदार केलं असतं ना, मंत्री केलं असतं वडिलांनी. त्याची पात्रता नाही आहे मुलाची तिथपर्यंत, ही त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी आदित्यताईला त्या ठिकाणी मंत्री केलं.
महेंद्र थोरवेंचा पी ए श्रीवर्धन मतदारसंघात काय करत होते, कशा प्रकारे त्या ठिकाणी जे प्रामाणिकपणाने शिवसैनिक काम करत होते त्यांना चिथावणी देऊन महायुतीला छेद देण्याचं काम करत होते. झाकली मूठ मी इतके दिवस बोलत नव्हतो, पण वेळ पडल्यावर सगळ्या गोष्टी निश्चितच मी बाहेर काढू शकतो.
आमचा पी ए जाऊन तिथं काय करणार आहे? पी एना कोण विचारतोय काय? आम्ही गेलो असतो तर गोष्ट वेगळी आहे. आमचा पी ए जाऊन काय करणार? आम्ही खासदार सु-, सुनील तटकरे निवडून यावे हाच प्रयत्न सगळ्यांनी केला, पण सुनील तटकरे यांनी शिवसेनेचे तिन्ही आमदार पडले पाहिजे हा प्रयत्न केला. पालकमंत्रीच, सहपालकमंत्री वगैरे नाही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.